दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात बनावट विमान तिकीट प्रकरणातील मोठी कारवाई उघडकीस आली. चौधरी यात्रा कंपनीची तब्बल एकोणावीस लाख ब्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला Nashik गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने पुण्यातून शिताफीने अटक केली आहे. ही संपूर्ण घटना सोळा जानेवारी ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घडली होती. चौधरी यात्रा कंपनीने मुंबई ते दुबई आणि अबुधाबी ते मुंबई अशा यात्रेचे आयोजन केले होते. तब्बल पन्नास प्रवासी या यात्रेसाठी निघाले होते. कंपनीने तिकिटे काढण्यासाठी संगमनेर येथील माइलस्टोन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दहा लाखांहून अधिक रुपये दिले. त्या कंपनीने पन्नास प्रवाशांची एअर इंडिया आणि इंडिगो विमानाची तिकिटे पाठवली. मात्र प्रवासी मुंबई विमानतळावर पोहोचल्यावर फक्त चार तिकिटे वैध ठरली, तर उर्वरित शेहेचाळीस तिकिटे बनावट असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे संपूर्ण यात्रा रद्द करण्यात आली आणि चौधरी यात्रा कंपनीला तब्बल एकोणावीस लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा फटका बसला. या प्रकरणी सायबर police ठाण्यात भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमांसह माहिती तंत्रज्ञान अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता.
मी सत्यनारायण रामनिवास चौधरी, चौधरी यात्रा कंपनी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक पदावर कार्यरत आहे. आम्ही एक अ, दुबईची ट्रिप आयोजित केली होती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. त्याच्यासाठी आम्ही नोव्हेंबर दोन हजार चोवीसला संगमनेर येथील milestone private holidays private international private लिमिटेडला अ, काढण्यासाठी, विमानाचे तिकीट काढण्यासाठी पैसे दिले होते दहा लाख ब्याऐंशी हजार. तर त्यांनी काय केले की आमचे तिकीट न काढताच बोगस तिकीट काढून आम्हाला वे आधी न पाठवता, म्हणजे नोव्हेंबरमध्ये न पाठवता जानेवारीमध्येच पाठवले, म्हणजे टूरचे दोन चार दिवस आधीच. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमचं काय झालं की आम्ही जेव्हा एअरपोर्टवर दुबईला जाण्यासाठी गेलो मुंबई एअरपोर्टवर, तर ते बोगस तिकीटामुळे आम्हाला जाताच आले नाही आणि आमचे बरेच लोक, पन्नास एक यात्रेकरू होते, त्यांना बराच त्रास झाला. आणि नंतर आम्ही ते तिकीट बोगस निघाल्यामुळे त्यांच्याकडे गेलो परत, तर ते आम्हाला ते सहकार्यच करत नव्हते, बोगस तिकीट नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही ते अठरा जून दोन हजार पंचवीसला सायबर police Nashik ला यांच्याकडे तक्रार नोंदवली आणि एफ आय आर नोंदवली. आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी बरेच प्रयत्न केले त्याला शोधण्यासाठी, पण ते काय सापडला नाही. अखेर माननीय सी पी साहेब संदीप कर्णिक साहेब यांनी पुढाकार घेऊन आणि डी सी पी साहेब चव्हाण साहेब यांच्या आदेशाने आपले गुंडा पथक विरोधीचे टीम श्री मोहिते साहेब आणि यांनी टीमने प्रयत्न करून पुण्याहून त्याला तेजस वैष्णवला पकडून आणले. त्याबद्दल सी पी साहेबांचे आणि डी सी पी साहेबांचे आम्ही बरेच त्यांचे आभार मानतो.
गंभीर स्वरूपाच्या या गुन्ह्यातील आरोपी तात्काळ अटक करावी असे आदेश police आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले होते. आणि याच पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना माहिती मिळाली की आरोपी तेजस शशिकांत वैष्णव हा पुण्यात बाणेर आणि बावधन परिसरात वावरत आहे. त्यानंतर police उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली police पथक पुण्यात रवाना झाले. चोवीस सप्टेंबर रोजी बाणेर police ठाण्याच्या हद्दीतील वीरभद्र नगर भागातून आरोपी तेजस वैष्णव याला शिताफीने ताब्यात घेण्यात आले.
Nashik येथील चौधरी यात्रा कंपनी यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई ते दुबई अशी यात्रा आयोजित केली होती. त्यामध्ये एकूण पन्नास प्रवाशांनी यात्रा प्रवासासाठी त्यांच्याकडे पैसे जमा केले होते. चौधरी यात्रा कंपनी यांनी माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांना सदर पन्नास प्रवाशांचे तिकीट काढण्यासाठी एकूण दहा लाख ब्याऐंशी हजार रुपये दिले होते व प्रवास खर्चासाठी त्यांची बुकिंगसाठी असे एकूण एकोणीस लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये त्यांना दिले होते. सदरचे माइलस्टोन हॉलिडेज प्रा लिमिटेड कंपनी यांनी बनावट तिकिटे काढून या चौधरी यात्रा कंपनीला पाठवले. सदरचे प्रवासी हे जेव्हा पुणे मुंबई रे एअरपोर्टवर गेले त्यावेळेस त्यांना समजले की त्यांची बनावट तिकीट असल्याने फसवणूक झालेली आहे. त्यानुसार चौधरी यात्रा कंपनीचे संचालक सत्यनारायण रामनिवास चौधरी यांनी सायबर police ठाणे येथे तक्रार दिल्याने गुन्हा नंबर रजिस्टर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन सह I T act प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा जून दोन हजार पंचवीसमध्ये दाखल होऊन सदरच्या गुन्ह्यातील आरोपी अद्याही अद्यापही फरार असल्याने माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना सदरच्या गंभीर स्वरूपातील गुन्ह्यातील आरोपीची तात्काळ माहिती काढून अटक करण्याबाबत आदेशित केले होते.
ही कामगिरी सहाय्यक police निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्यासह police अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, सुनील आडके, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या केले. गंभीर स्वरूपाच्या या फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपीला अल्पावधीतच अटक करण्यात गुंडाविरोधी पथकाला यश मिळाल्याने या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.